नमस्कार मंडळी, जय Maharashtra, जय शिवराय. तुमचा पुन्हा एकदा आपल्या कुकिंग ब्लॉगमध्ये स्वागत करतो. तर मंडळी, असा विषय की मी जरा यायला लेट झालोय आणि इकडे आपली सामग्री सगळी रेडी झाली आहे. तर आज आम्ही बनवणार आहे Kaju kari, बरोबर. तर आज आपल्या किचनमध्ये नवीन शेफ आलेले आहेत. तर ढॅन डायन त्यांना मी हजर करतो. या इकडं, या की या साईडला. बोला जय Maharashtra पब्लिक, बोला की जय Maharashtra पब्लिक.
जय Maharashtra, जय Maharashtra पब्लिक.
मग आता आपण सुरुवात करूया. पप्पांनी, पप्पा मी बोलत नाही, मी दादा बोलतो, तर तुम्ही पण समजून घ्या. त्यांना पप्पा बोलायला आवडत नाही, तर मी दादा बोलतोय, तर मी आता दादाच बोलेन, तर तुम्ही ॲडजस्ट करून घेते. तर आता इथं सुरुवात केली आहे, तर मी तुम्हाला थोडी थोडी माहिती देतो. तर गाईस तुम्ही बघू शकता हा कांदा आहे, असे दोन कांदे घेतलेत आणि हे जे Kaju आहेत हे Kaju उकडून तुपामध्ये उकडून उकडून घेतलेत आणि कांदा पण उकडून घेतलाय आणि त्याची अशी ही पेस्ट बनवली आहे.
तुपामध्ये
तर आता हे टोमॅटो आहे, हे आलं लसूण पेस्ट आपलं तेच आहे, आणि हा कढीपत्ता, कांदा, कस्तुरी मेथी, हे काय गरम मसाला, धना पावडर आणि हे काय आपले घरगुती मसाले.
हा तेच गरम मसाला, धना पावडर,
आणि हे लास्ट टाइम तुम्ही बघितलं असेल आपल्या व्हिडिओमध्ये काश्मीरी लाल मिरची, हे आलं लसूण पेस्ट आहे. आणि इकडं प्रोसेस चालू झाली होती. तर काय नाही, याच्यामध्ये आता काय काय टाकलंय आपण ते बघूया, चला.
कमाल तमालपत्र दोन टाकलेत पानं, दालचिनी एक तुकडा टाकलाय, जिरी टाकली एक चमचा, चार पाच काळी मिरी टाकली.
हम्म.
आणि आता हे मंद गॅस ठेवून हे परतून घ्यायचे आपल्याला. आता
तर गाईज आता आपण सुरुवात केली आहे व्हिडिओची. इथं कोथिंबीर पण आहे, कोथिंबीर पण घेतली. या भांड्यामध्ये काय आहे तेच आहे का?
पेस्ट आहे
हा, ह्याचीच पेस्ट आता आपण ही वाली पेस्ट या भांड्यामध्ये आहे. तर गाईज थोडा ॲडजस्ट करून घ्या, थोडंसं समजून घ्या, कारण की यायला थोडा लेट झाला, त्यामुळे प्रोसेस थोडीफार झाली होती. बाकी एवढं काय अवघड नाही, स्टेप बाय स्टेप बघा, व्हिडिओ स्किप करू नका तर समजेल, बाकी काय नाही. गाईज आता आपण टाकला याच्यामध्ये कढीपत्ता.
कढीपत्ता.
गॅस बंद केलं होतं, आता जरा ते तापायला थोडा टाइम जाईल आता. हां, तापलंय तापलंय. तर गाईज आपण आता इथला गॅसची सेटिंग हलवली आहे आणि गॅस घेतला इथं, कारण की लाईट इथं आहे त्यामुळे ते उजेड येत नव्हतं, जरा प्रॉब्लेम होता. यावेळी सेटिंग चेंज केली, आता जरा हे झालंय. आता आम्ही टाकतो याच्यामध्ये कांदा.
लाल होईपर्यंत हलवायचा बारीक गॅस ठेवून. हे आलं लसूण पेस्ट आहे.
तर आपण थोडी रेडीमेडवाली पण आलं लसूण पेस्ट टाकतोय आणि ती आपली घरगुतीवाली पण आपण थोडी टाकली.
आता आपण याच्यामध्ये तांबटं टाकत आहोत. दोन चिरलेली बारीक तांबट आहेत,
दोन आहेत का? किती आहे? दोनच आहेत.
दोन आहेत.
मोठी मोठी दोन टोमॅटो आहेत, त्यामुळे ते जास्त दिसतंय. नाही तर तुम्ही लगेच बोलचान की एवढे कांदे दिसत आहेत, एवढे टोमॅटो दिसत आहेत आणि कसे काय एवढे जास्त दिसत आहेत. तर दोनच आहेत, मोठे मोठे होते.
आणि हे तांबट शिजण्यासाठी आपण आता साधारण थोडंसं मीठ टाकणार आहे. मीठ
काय आपण आता याच्यात मीठ टाकणार आहे, थांबा.
अर्धा चमचा मीठ टाकतो.
तर मंडळी आता आपलं बऱ्यापैकी आता इथं परतलंय आणि आपण आता इथे मसाले सगळे काढून घेतलेत. हळद आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर, किचन किंग मसाला, गरम मसाला, हे धनिया धनिया पावडर.
किचन किंग गरम मसाला, धना पावडर
तर हे आपण आता घेतलंय.
याच्यात टाकतो.
असं जरा मिक्स करूया, कसं वाटतंय बघा. हा एक नंबर. हां, देऊ का टाकून आता, सोडू का?
हां सोड.
तर आपण आता सगळे असे मसाले मिक्स केलेत, बघू शकता.
आणि ते शिजायसाठी थोडं पाणी टाकतो.
थोडं पाणी टाकू त्याच्यात.
हो, मग तांबट थांब थांब लगेच नको होतो, हे होऊन दे जरा. मग तांबट पटकन शिजतं. वत वत अजून वत पाणी जरा, ते पूर्ण शिजून घे.
तर काही थोडंसं आम्ही पाणी टाकलंय जरा टोमॅटो शिजायला. तर बघा आता जरा कलर तर मस्त वाटतं आणि असा सुगंध, असा मस्त असा सुगंध सुटलाय. तर बघू कसं होतंय. First first time try. आणि हा मागचा व्हिडिओ कोणी बघितला नसेल तर जाऊन मागचा व्हिडिओ बघा. मागचा व्हिडिओ आपण बनवला होता. मागचा व्हिडिओ कोणता होता आई? पावभाजी होती ना मागच्या वेळेस. हा, मागच्या वेळेस आपण बनवली होती पावभाजी. तर पावभाजीचा व्हिडिओ पण बघा जाऊन आणि लाईक करायला विसरू नका. गाईज आता आपण ही पेस्ट केली होती ती दोन कांदे आणि पंधरा Kaju घेतले होते आम्ही. ते उक उक हां उकडल्यानंतर त्याची पेस्ट केली.
ते उक उक उकडले.
तर ते आता आपण याच्यामध्ये आता ॲड करतोय. तर बघा तुम्ही आता कसं दिसतंय बघा, कसं दिसतंय.
छान की कलर चांगला आला छान.
कलर आलाय, कलर कलर आलाय छान मस्त. आता ओके केलाय. आता असं मस्त असं कलर पण आलाय आता, तरी पण आली आहे त्याला. तर बघू कसं होतंय. आणि आपण थोडेसे भाजून घेतलेत ना, भाजून म्हणजे तुपामध्ये भाजून घेतले, हां भाजूनच घेतले.
हो, तुपामध्ये भाजून घेतो.
ते आता आपण याच्यानंतर टाकायचे.
याला उकळी आल्यानंतर
हम्म, याला उकळी आल्यानंतर तर अशी आपली ग्रेव्ही तयार झाली आहे मस्त मध्ये. तर आता चपात्या अजून व्हायच्या, अजून कस्तुरी मेथी पण टाकायची वरून त्याच्यावरती.
अजून कस्तुरी टाकायचे,
आणि ही कोथंबीर कोथंबीर पण टाकायची आपल्याला त्याच्यामध्ये.
अमूल बटर,
आणि अमूल बटर पण टाकूया आपण त्याच्यामध्ये चवीनुसार.
अमूल बटर.
तुम्हाला टाकायचं तुम्ही पण टाका, आज काय विषय नाही. तर let's go, देखते आगे कैसा कैसा होता है और बताते हैं रिव्ह्यू तुमको कैसा हुआ है. गाईज, आता आपण त्याच्यामध्ये कस्तुरी मेथी टाकतोय थोडी, जरा चुरा केला आहे तिचा, तर थोडी अशी टाकतोय आपण त्याच्यामध्ये आणि थोडं असं मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे आपली आता ग्रेव्ही एकदम रेडी झाली आहे.
आणि हे अमूल बटर याच्यात सोडतोय.
हां
हे बघा,
गाईज, आता अमूल बटर याच्यामध्ये थोडं असं असं आता वितळायला सुरुवात झाली आहे त्याची. आता हे आपण असं मिक्स करू याचं यो, आता ते होईल, आपण त्याला होऊन देऊया, थोडा वेळ वाट बघू आणि मग Kaju जाएंगे इसके अंदर. कोथिंबीर पण कापायची आता गाईज. तर मंडळी, आता सगळ्यात महत्त्वाचा आयटम ज्याची आपण भाजी बनवली ते आपण टाकतोय आता याच्यात. गाईज, आपली डिश रेडी झाली आहे. आता लिंबू जरा पिळून घेऊया आणि याच्यावरती थोडंसं पण मीठ टाकलं आहे मी आणि लिंबू पिळतोय. तर गाईज, मी टेस्ट करून बघतो कशी झाली. फर्स्ट बाईट, थोडा एक Kaju घेतो, थांबा त्याच्यामध्ये. खरंच भारी झाली आई, खरंच भारी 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 झाली. आपण दादांना पण विचारा, तुम्ही पण करा टेस्ट, सांगा कशी झाली. तुम्ही त्यांनी तर आधीच खाऊन तयारी झाली त्यांची. सांगा त्याला मग कसे झाले.
भाजी एक नंबर झाली, खूपच छान आहे.
तर मंडळी, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण अशीच नवीन नवीन डिश घेत घेऊन येत राहूया. तर बाय बाय आणि व्हिडिओला नक्कीच लाईक करा. भेटूया आपण नवीन व्हिडिओ नवीन व्हिडिओमध्ये नवीन एपिसोडमध्ये. Bye bye.